ब्रेकिंग न्यूज दिराणे वहिनीची केली हत्या नवापूर शहरात खळबळ नवापूर पोलिसांनी तात्काळ दोन संशयित आरोपींना केली अटक दिराणे वहिनीची हत्या केल्यामुळे संपूर्ण परिसरात एकच खळबळ उडाली आहे संपूर्ण नवापूर परिसरात बऱ्यापैकी शांततेचं वातावरण असताना त्यात खुणाचा असा प्रकार समोर आल्यामुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय दरम्यान या घटनेचा नवापूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे नवापूर शहरातील आदर्श नगरात बुधवारी दुपारी साडेबारा वाजेच्या पूर्वी ही घटना राहत्या घरी घडली गर आहे गळा आवळून दिराणे वहिनीची हत्या केली असल्याची प्राथमिक माहिती पोलिसांकडून देण्यात आली आहे घरगुती वादाची तक्रार मयत महिलेने धुळेतील जमातीच्या वरिष्ठांकडे केल्याने त्या गोष्टीचा राग डोक्यात येऊन ही हत्या करण्यात आली असे पोलीस तपासात समोर आले आहे वहिनी रुखसाणा आसिफ खाटीक वय बत्तीस मयत महिलेचं नाव आहे तर तौसीब छोटू खाटीक वय बत्तीस व त्याचा साथीदार संतोष बाला गावित वय एकोणचाळीस राहणार वाजदा तालुका नवापूर असं संशयित आरोपीचं नाव आहे सगळ्यात धक्कादायक बाब म्हणजे बुधवारी हत्या केल्यानंतर आरोपी दीर व त्याचा साथीदार यांनी निशाण कंपनीची कार क्रमांक एम एचे शून्य चार डबल ए पन्नास पस्तीस गाडीमध्ये प्लास्टिक पिशवीत मृतदेह ठेवून नवापूर तालुक्यातील करंजी रस्त्यावरील मोहम्मद आमलीवाला यांच्या पोल्ट्री शेजारील कोंबड्या डिस्पोज करण्याच्या खड्ड्यात टाकून दिल्या त्यानंतर नातेवाईकांनी तिचा शोध घेतला तर त्या कुठेही मिळून न आल्याने अकरा सप्टेंबर रोजी रुखसाना खाटिक यांची मिसिंग झाल्याची तक्रार पती आसिफ खाटिक यांनी दाखल केली होती पोलिसांना घटनेची माहिती मिळाली असता नंदुरबार पोलिस अधीक्षक श्रावण दत्त यांच्या मार्गदर्शनाखाली नवापूर पोलीस ठाण्याचे पोलीस, पोलीस, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांनी पथक तयार करून पोलिसांनी कसून चौकशी केली असता खुणाचा छडा लावला दोन्ही संशयित आरोपींना तात्काळ ताब्यात घेतलंय संपूर्ण तपासानंतर त्यांच्यावर खुनाचा गुन्हा नवापूर पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आला आहे पोलिसांनी करंजी रस्त्यावरील पोल्ट्री जवळील मेलेल्या कोंबड्या पुरण्याच्या खड्ड्यातून गुरुवारी संध्याकाळी वहिनीचा मृतदेह बाहेर काढला असून नवापूर उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलाय तेरा तारीख नवापूर शहर में मुस्लिम कार्टिक समाज की एक लड़की जिसके साथ कुछ लोगों ने मिलकर उसकी हत्या की हत्या करने के बाद में उसको दो गोलियों में भरकर अपने घर से उठाकर और शहर से पंद्रह किलोमीटर दूर ले जाकर एक बाउली में फेंक दिया इस तरह के से उसके जो हस्बैंड है उसका जो देर है और उसके घर के कुछ फैमिली के लोग हैं इन्होंने मिलकर ये हत्या साजिश की ये साजिश के अंदर पूरी फैमिली उसके अंदर उसके साथ और सारे लोग हैं जो प्रशासन हम उससे विनती करते कि वो अपना काम तरीके से करेंगी उसको प्रशासन से एक और मांग करते हम लोग कि फास्ट फास्टैग के ऊपर चलाया जाए और इनको फांसी की सजा दी जाए ताकि समाज के अंदर आज पूरे हिंदुस्तान में बेटी बचाओ बेटी पढ़ाओ ये पूरे भारत में हमारे देश के प्रधानमंत्री हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री जो लाड़की बहन योजना के नाम पर पूरे महाराष्ट्र के अंदर एक दन का पीछे पूरे समाज को लेकिन कुछ ऐसे दरिंदे समाज में मौजूद है जो आज भी हमारी माँ बहनों की सुरक्षा नहीं है मैं समाज से हमारे महाराष्ट्र के मुख्यमंत्री गृह मंत्री इनसे भी अपील करूँगा और यहाँ के जो पी एस आई एस साहब कलेक्टर साहब से ये इसकी शकुल चौकसी होनी चाहिए ताकि जो लोग कसूरवार इसमें जो भी लोग कसूर है क्योंकि एक दो आदमी का ये काम नहीं है अस्सी किलो की बॉडी है लाश वो लाश को उठाना घर पे मर्डर करना बोरी में बांध कर उसको गाड़ी में डालना गाड़ी में डालने के बाद पंद्रह बीस किलोमीटर दूर ले जाके उसको बॉली में फेंकना ये एक दो व्यक्ति का काम नहीं है इसके पीछे चार पांच सात लोग होंगे मेरी प्रशासन से इतनी भी विनती है आज पूरा कार्टिक समाज पूरा महाराष्ट्र ये घटना से दुखित है ये किसी एक समाज की बेटी नहीं है पूरे महाराष्ट्र की और देश की बच्ची है और ये बच्ची के साथ अब पीएम रिपोर्ट आएंगी इसके शरीर के साथ इन्होंने क्या छिड़वाड़ किया या खिलवाड़ किया ये रिपोर्ट में आएंगी लेकिन जो मर्डर है वो सामने दिख रहा है एक आदमी व्यक्ति अपने आंक पे मर्डर ले ले रहा ये मैंने किया तो ये अकेले व्यक्ति का काम नहीं है इसकी पूरी शक्ल चुकसी होनी चाहिए हमारी शासन से अखिल महाराष्ट्र मुस्लिम बैठक समाज महाराष्ट्र गुजरात मध्य प्रदेश और नवापुर जमात की तरफ से शासन से हमारी मांग है या दरम्यान महिलेच्या नातेवाईकांनी रात्री नवापूर पोलीस ठाण्यात व नवापूर उपजिल्हा रुग्णालयात मोठी गर्दी केली व प्रचंड आक्रोश व्यक्त केला मयत रुक्साना आसिफ खाटीक यांच्या पश्चात पती एक मुलगा एक मुलगी असा परिवार आहे आज शुक्रवारी त्यांच्यावर दफन विधी करण्यात आलाय त्यांच्या खुनाच्या घटनेने परिसरामध्ये हळहळ व्यक्त केली जात आहे सदर घटनेचा नवापूर अखिल भारतीय मुस्लिम खटिक समाजाने तीव्र शब्दात निषेध व्यक्त करून दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी या संदर्भात तालुका प्रशासनाला निवेदन देण्यात आले ब्युरो रिपोर्ट नवापूर एक्सप्रेस न्यूज नवापूर